नमस्कार, मी श्वेता पाठकरकडे रेसिपी आणि बरंच काही आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कांदा लसूण विरहित ब्राह्मण पद्धतीने नैवेद्याचं पान कसं करायचं ते याची संपूर्ण रेसिपी पाहणार आहोत. पण प्लीज त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला आपण तिळगुळाची पोळी बनवणार आहोत. त्यासाठी मी एक कप शेंगदाणे, दोन कप देशी तीळ, वेलची पावडर आणि तीन कप गूळ घेणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे आणि तीळ भाजून घ्यायचे आहे. तर त्यासाठी कढई गरम झालेली आहे, याच्यामध्ये मी शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे भाजताना मंद गॅसवरती आपल्याला खरपूस मस्त असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तीळसुद्धा आपल्याला याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. मोठ्या फ्लेम करायची नाही, मंद गॅसवरती तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे तिळगुळाची पोळी अगदी मस्त खरपूस आणि खमंग लागते. आता तीळ छान थंड झालेले आहेत, मी मिक्सरवरती बारीक वाटून घेते. तीळ बारीक झालेले आहेत हे एका बाउलमध्ये काढून घेत आहे आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे सुद्धा बारीक करून घेणार आहे. तर शेंगदाणे सुद्धा बारीक झालेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर आणि गूळ घालायचा आहे. तर सुरुवातीला याच्यामध्ये मी वेलची पावडर घालते एक चमचा. तुम्हाला हवं तर थोडीशी जायफळ पावडरसुद्धा घालू शकता. तीन कप मी गूळ घातलेला आहे. एक कप शेंगदाणे, दोन कप तीळ आणि तीन कप गूळ हे प्रमाण जर ठेवलं तर आपली पोळी अतिशय छान होते. आता हे मी मिक्सरवरती पल्स मोडवरती मी फिरवून घेते, म्हणजे गूळ जो आहे तो याच्यामध्ये पूर्णतः मिक्स होतो. तर पल्स मोडवरती फिरवल्यानंतर संपूर्ण आपला तिळगुळ मी याच्यामध्ये काढून घेत आहे आणि पोळी बनवण्यासाठी आपला तिळगुळ रेडी आहे. तोपर्यंत आपण आपला इतरही स्वयंपाक करून घेऊया. तर सुरुवातीला मी वरण भाताचा कुकर लावते. त्यासाठी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये तेल, हिंग आणि हळद घातलेली आहे. पाणी घालून वरती भाताचा डबा ठेवलेला आहे. याच्यामध्ये पाणी घालून कुकरला टोपण लावून याच्या चार शिट्ट्या काढून घेणार आहे. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे घेते अर्धी वाटी, त्याचबरोबर सुकं खोबरं घ्यायचं आहे, जिरे एक चमचा घालते, कढीपत्त्याची पाने, लाल ओल्या मिरच्या, कोथिंबीर, मीठ, साखर घालायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला गरजेपुरतं अगदी थोडंसं असं पाणी घालून हे मिक्सरवरती छान वाटून घ्यायचं आहे. एकदम टेस्टी अशी चटणी बनते, या पद्धतीने करून नक्की पहा. तर आपली खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी मस्त अशी तयार आहे. त्याचबरोबर मी काकडीची कोशिंबीरसुद्धा करून घेतलेली आहे. तर आता मी सिमला मिरचीची सुकी भाजी बनवते. त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये मोहरी, हिंग, हिरवी मिरची, कढीपत्त्याची पाने घालत आहे. त्याचबरोबर मी सिमला मिरचीच्या भाजीसाठी चार चमचे मुगाची डाळ भिजवलेली होती, तर तीसुद्धा याच्यामध्ये घालते.
आता याच्यामध्ये हळद आणि लाल तिखट घालायचं आहे. डाळीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची घालायची आहे. सिमला मिरचीची ही सुकी भाजी नैवेद्यासाठी खूप छान आणि टेस्टी लागते, नक्की करून पहा. तर सिमला मिरची घातल्यानंतर याच्यामध्ये अगदी एक ते दोन मिनिट परतून घ्यायचं आहे आणि मीठ घालते मी वरून. तर आता डाळ आणि सिमला मिरची छान अशी मस्त मऊ शिजली जावी यासाठी आपल्याला गरजेनुसार अगदी शिजेपुरतंच थोडंसं असं पाणी घालायचं आहे. एक मिनिट याला हलवून आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी याला वाफ द्यायची आहे. तर चार मिनिटानंतर आपण पाहू शकतो मस्त यातील डाळ पण शिजलेली आहे आणि आपली सिमला मिरची पण मस्त अशी वाफाळलेली आहे. गरजेनुसार कूट घालायचा आहे, हवा तर घाला, नाही घातला तरी चालतो. अशी सुद्धा सिमला मिरचीची भाजी छान लागते. कोथिंबीर घालायची आहे. आपली भाजी रेडी आहे, मी खाली काढून घेते. तर आता आपल्याला तिळगुळ पोळीसाठी कणिक भिजवून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी दोन कप कणिक घेते, अर्धा कप हरभरा डाळीचं पीठ घेते, याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पोळी खुसखुशीत व्हावी यासाठी पाव कप तेलाचं खुसखुशीत असं एकदम मोहन घालते, म्हणजे आपली पोळी मस्त होते. एकदम कडक असं तेलाचं मोहन घातलेलं आहे आणि आता हे थोडं थोडं पाणी घालून याचा एकदम घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. याची कणिक सैल ठेवायची नाही, तर घट्ट कणिक याची मळून घेतलेली आहे. आणि आता हे दहा मिनिटास दहा ते पंधरा मिनिटासाठी मी झाकून ठेवते. तोपर्यंत आपण फ्लावर, मटार आणि बटाटा याची पातळ भाजी बनवून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला काही मसाले बनवून घ्यायचे आहेत. तर एका वाटीमध्ये मी अर्धा ते पाऊण चमचा हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, किचन किंग मसाला घेतलेला आहे, कसुरी मेथी घेतली आहे, हळद, लाल तिखट घेतली, थोडंसं हिंग घ्यायचं आहे आणि हे सर्व मिसा मसाले आपल्याला पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. याची छान पेस्ट बनवून घ्यायची आहे, यामुळे भाजीला टेस्ट छान बनते. आपण नैवेद्याचा स्वयंपाक बनवतोय तर आपण कांदा, लसूण, टोमॅटो विरहित असा नैवेद्याचा स्वयंपाक असतो. तर आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये सुरुवातीला मी कोथिंबीर आणि आलं घातलेलं आहे, त्याचबरोबर जिरे मोहरी, आलं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीचे तुकडे घालते, आलं छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पाने घालते आणि आपल्याला वाटीमध्ये आपण जे मसाले घातलेले आहेत तर ते याच्यामध्ये घालायचं आहे. मी वाटीत पाणी घालते थोडंसं आणि ती सुद्धा पुन्हा याच्यात घालते. तर तुम्ही पाहू शकता आपली मस्त अशी ग्रेव्ही बनते. कांदा लसूण विरहित नैवेद्याचा स्वयंपाक बनवतोय तर एकदम मस्त अशी ग्रेव्ही छान झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बटाटे, मटार आणि फ्लावर हे घालायचे आहेत. मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहेत.
खूप टेस्टी होते. या पद्धतीने तुम्ही भाजी करून पहा, कांदा लसणाची अजिबात गरज वाटणार नाही. आता याला मी थोडेसे सॉफ्ट होण्यासाठी तीन मिनिटाची वाफ दिलेली आहे. तर तीन मिनिटानंतर आपले बटाटे, फ्लावर आणि मटार हलकासा सॉफ्ट झालेला आहे, खूपही झालेला नाही. आता याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार आपल्याला जितपत रस्सा हवा आहे तेवढं आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि आता या भाजीला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतर बारीक गॅस करून दहा मिनिट ही भाजी मी शिजू देते. तोपर्यंत आपण तिळगुळाची पोळी बनवून घेऊया. दहा मिनिट झालेले आहेत, आपली कणिक ही थोडीशी भिजलेली आहे. तर दहा ते पंधरा मिनिटानंतर याचा एक असा गोळा घेतल्यानंतर मी तिळगुळाचं सारण दोन चमचे याच्यात घालते. छान हाताने अंगठ्याच्या साहाय्याने याला प्रेस करून पुरणाची पोळी बनवतो त्या प-, पद्धतीने हा उंडा भरून घ्यायचा आहे. आता पिठात घोळवून ही पोळी मी लाटून घेत आहे. तर पोलपाटावरती सर्व बाजूने असं थापल्यास सारण अगदी कडेपर्यंत काठोकाठ भरलं जातं. तर आता मी पोळी लाटून घेते. तर तुम्ही पाहू शकता अजिबात न चिरता न तुटता मस्त अशी आपली तिळगुळाची पोळी बनवून रेडी आहे. तर ही पोळी आता भाजून घेऊयात. तवाही छान गरम झालेला आहे. तर पाच सेकंदा पाच सेकंदानंतर ही पोळी अशी पलटून घ्यायची आहे, म्हणजे खूपही याला डाग पडत नाही. आणि आता याला वरून मी मेल्टेड तूप लावून घेते. शक्यतो तिळगुळाची पोळी भाजताना तूप लावलं तर चव आणखीन छान होते. तर भरपूर असं तूप लावून तिळगुळाची पोळी भाजून घ्यायची आहे. तर पोळी बनवून रेडी आहे, मी खाली काढून ठेवते. तोपर्यंत आपली भाजीसुद्धा छान शिजलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त कलर आलेला आहे, भाजी आपली छान शिजलेली आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला गरजेपुरता शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे. या ठिकाणी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा करू शकता. खूप टेस्टी होती ही भाजी. भाजी बनवून रेडी आहे, मी खाली काढून घेते. तर आता आपल्याला भजी, कुरवडी आणि पापड तळून घ्यायचे आहेत. तर तेल छान गरम होत आहे, आता मी पापड तळून घेते. तर याच रेसिपीसोबत मार्गशीर्ष महिन्यातील चारही गुरुवारच्या थाळींची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेली आहे, तर तीसुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि माझी जर का स्वयंपाक बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर प्लीज रेसिपी आणि बरंच काही या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर मी भजी आता करून घेत आहे. तर घोसावळ्याची भजी मी बनवून घेतलेली आहे. कांदा लसूण विरहित आहे, त्यामुळे फक्त हरभरा डाळीच्या पिठामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करून ओवा, जिरे, कोथिंबीर हेच घालून आपण नेहमी करतो त्या पद्धतीने भजी बनवून घेतलेली आहेत. त्याचबरोबर कुरवडी आणि पापडसुद्धा तळून रेडी आहेत. तर आपला संपूर्ण स्वयंपाक बनवून रेडी आहे. तर संक्रांतीचं नैवेद्याचं पान आपण वाढून घेऊया. तर अगदी आपण ब्राह्मण पद्धतीनेच नैवेद्याचं पानसुद्धा वाढणार आहोत. तर डाव्या हाताला आपल्याला लिंबाची फोड, त्या खालोखाल चटणी, कोशिंबीर, उजव्या हाताला आपल्याला भाजी वाढायची आहे. तिळगुळाची पोळी आहे अर्थातच, त्यामुळे दूध ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तूप ठेवलेलं आहे. त्याचबरोबर मी छोटी वाटी तूप ठेवलेलं आहे तिळगुळाच्या पोळीसोबत. नैवेद्याच्या पानामध्ये भाजी ठेवलेली आहे, फ्लावर मटारा मिक्स भाजी. पुन्हा इकडे कुरवडी, पापड आणि भजी ठेवलेली आहेत. आता तिळगुळाच्या दोन पोळ्या मी ठेवते. भाताच्या दोन मूद घालायच्या आहेत. तर दोन मूदपैकी एका मूदवरती आपल्याला साधं वरण आणि तूप घालायचं आहे, तर दुसऱ्यावरती आपल्याला थोडंसं दही आणि साखर घालायची आहे. त्याच्यावरती मी तुळशीची पाने ठेवत आहे आणि संक्रांतीचा माझा नैवेद्याचा संपूर्ण स्वयंपाक बनवून रेडी आहे. तुम्हाला जर का माझी पद्धत आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, खूप लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.